नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. आज राजधानी दिल्लीत संध्याकाळी 7:15 वाजताच्या सुमारास हा शपथविधी सोहळा पार पडेल. 7 वाजता या मुख्य सोहळ्याला सुरुवात होईल. एनडीएच्या घटक पक्षातील मंत्र्यांचाही आज शपथविधी होणार आहे. यासाठी दिल्लीत जोरदार तयारी करण्यात आली आहे. कडक सुरक्षा व्यवस्थाही ठेवण्यात आली आहे. विदेशी पाहुणे देखील आता दिल्लीत दाखल झालेत. तर महाराष्ट्रातून 6, उत्तर प्रदेशातून 9, बिहारमधून 8, गुजरातमधून 6, ओडिशातून 3, कर्नाटकातून 5, मध्य प्रदेशातून 4, गोव्यातून आणि जम्मू काश्मीरमधून प्रत्येकी 1 असे एकूण 48 खासदार आज शपथ घेण्याची शक्यता आहे. त्याआधी आज सकाळी नरेंद्र मोदींच्या घरी संभाव्य मंत्र्यांची बैठक पार पडली. तब्बल 1 तास ही बैठक सुरू होती. या बैठकीला फोन आलेले 48 संभाव्य मंत्री उपस्थित होते. या बैठकीत मोदींनी खासदारांना कोणत्या सूचना दिलेल्या आहेत आपण बघूयात. 100 दिवसांचा कृती आराखडा जमिनीवर राबवावा लागेल. जो विभाग मिळेल त्यातील कामं पूर्ण करा अशा सूचना मोदींनी केल्या आहेत. पुढील 5 वर्षांचा रोड मॅप तयार करा. देशाला विकसित भारत बनवण्याचं सरकारचं ध्येय आहे असंही मोदींनी खासदारांना सांगितलं. लोकांचा एनडीएवरील विश्वास मजबूत करणं गरजेचं आहे असं मतही त्यांनी मांडलं.